संलग्न आहेतच. या कोरोनामुळे म्हणा आणि कोरोनाच्या नंतरचा जो पिरियड गेला त्यानंतर पहिल्यांदाच आपण आश्रमाच्या माध्यमातून एवढा मोठा कार्यक्रम आपण घेतोय. या कार्यक्रमाचा मुख्य जर काही कार्य असेल आश्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत गेले जवळजवळ पस्तीस वर्ष अखंडपणानं
नाही ना, पेन नाही का?
प्रचार आणि प्रसार करून एक समाजामध्ये अध्यात्माविषयी असलेली जी काही चुकीच्या भ्रामक कल्पना ज्या होत्या त्या निवारण करून हा मार्ग अंधश्रद्धेचा मार्ग नाही आहे, सश्रद्धेचा मार्ग आहे. जीवनामध्ये माणसाला एक अत्यंत दुर्मिळ अशी असणारी जी काही विचार करण्याची, विवेक करण्याची, निरीक्षण करण्याची जी काही अलौकिक बुद्धिमत्ता जी आहे, तर त्याच बुद्धीच्या साहाय्यानं आपण आपल्या स्वतःच्या जीवनाचं तर्कशुद्ध युक्तिवादानं रॅशनल आणि अनालिटिकल एन्क्वायरी आणि अनालिसिस करावं. सर्व जग म्हणतं म्हणून आपण म्हणू नये, आपण आपल्या स्वतःच्या जीवनाचं निरीक्षण करावं, अंतर्मुख व्हावं आणि आपलं प्रत्येकाचं जीवन काय आहे याचा थोडा तरी का होईना केव्हा ना केव्हा तरी विचार करावा. तरुणांनी विशेषतः जीवन घडवायचं असतं, जीवन बनवायचं असतं, उत्तुंग अशा असणाऱ्या महत्वाकांक्षा असतात, परंतु सर्वच महत्वाकांक्षा आणि इच्छा उत्तुंग पूर्ण होतात असं नाहीये. ते जर पूर्ण करायचं असेल माणसाच्या जीवनामध्ये निश्चितपणे कर्तृत्व हे आहेच, पुरुषार्थ हा आहेच, प्रयत्न हा आहेच, पण त्या प्रयत्नाबरोबर पुरुषार्थाबरोबर माणसाच्या जीवनामध्ये कुठं ना कुठंतरी एक मनाची तयारी लागते, एक प्रचंड मोठा असणारी आत्मविश्वास लागतो. कारण का जीवनामध्ये अनेक प्रकारचे खडतर प्रसंग येतात, परिस्थिती अत्यंत बिकटही होते, निरनिराळ्या प्रकारची प्रतिकूल परिस्थिती येते, संकटांची एकामाग एक आघात होतात आणि ज्या वेळेला माणसाला आपल्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण होत नाहीत असं दिसतं त्यावेळी माणूस निराश आणि भकास होतो. इतका भकास होतो की त्याचं जीवन इतकं खरोखर असह्य व्हायला लागतं. आणि आज जी तरुणांची जी आज पिढी जी दिसते, कर्तृत्व आहे, विचार आहे, पण अजूनही मानसिकता जी पाहिजे, एक धडाडी पाहिजे, येणाऱ्या संकटांना जिद्दीनं टक्कर देण्याची मनाची तयारी त्यांची पाहिजे, मनाचा बॅलन्स पाहिजे. असं असणं अत्यंत तरुणांनाही आवश्यक आहे, तरच ते उत्तुंग असे असणारं यश जीवनामध्ये मिळवू शकतात. मध्यम असे असणारे चाळीस ते पन्नास वर्षाचे आम्ही सर्व लोक आम्ही जीवन अनुभवत असतो, घडवत असतो, निरनिराळ्या प्रकारचे प्रसंग घडत असतात आणि प्रत्येक माणसाला जीवनामध्ये असं वाटत असतं की ऐश्वर असलं की सगळं काही सुखानं आणि आनंदानं जगता येईल. सर्व प्रकारचे भोग जर मिळाले, आपल्या कामना जर पूर्ण झाल्या तर जीवन सुखी, आनंदी, शांतमय जगता येईल असं सगळ्यांना वाटत असतं. पण प्रत्यक्ष ज्या वेळेला जीवन जगायला लागतो तेव्हा दहा, पंधरा, वीस, पंचवीस वर्षाचा हा कालखंड जायला लागला की माणसाला कळायला लागतं चाळीशी मध्ये आणि पन्नाशी मध्ये सर्व काही आहे, कर्तृत्व आहे, महत्वाकांक्षा पूर्ण झाल्या, अनेक प्रकारच्या कामना पूर्ण केल्या, पण अजूनही मनाला शांती नाही, अजूनही जीवनामध्ये आनंद नाहीये, सुख नाहीये. आणि माणूस त्यावेळेला मात्र मध्यम असा असणारा स्थितीमध्ये असलेला वयाच्या गटामधला जो माणूस आहे तो आणखी निराश आणि भकास व्हायला लागतो, निगेटिव्ह थिंकिंग करायला लागतो. आणि एकदा का हा चाळीशी पन्नासामध्ये जर फ्रस्ट्रेट झाला तर त्याला वाममार्गानं जायला तो लागतो. मग निरनिराळ्या प्रकारची व्यसनं असतील, निरनिराळ्या प्रकारच्या धुंदी असतील, ते मी सांगत नाही, पण हा माणूस वाह्यात व्हायला लागतो, निगेटिव्ह व्हायला लागतो, व्यसनाधीन व्हायला लागतो आणि आपणच आपलं आयुष्य संपूर्णपणे बर्बाद आणि नाश करतो. हीच आयुष्यामध्ये एक अशी वेळ आहे, अशी एक जीवनाची अवस्था आहे, त्यावेळेला माणसाची खरी बुद्धिमत्तेची, आत्मविश्वासाची, श्रद्धेची, निष्ठेची आणि जिद्दीची ही परीक्षा. अशी माणसं आज समाजामध्ये दिसतात. तर या सगळ्या लोकांना आपल्याला काहीतरी दिशा दिली पाहिजे, कुठंतरी प्रेरणा दिली पाहिजे की व्यवहार हा सगळ्यांनाच आहे, सगळं जीवन जे आहे ते सुखमय व्हावं हे सगळ्यांना वाटतं, ऐश्वर पाहिजे, भोग पाहिजे, सर्व काही पाहिजे, कबूल.
पण परंतु शेवटी प्रत्येकाला जीवन हे जगायचं आहे. त्याच्या उलट वृद्ध माणसं जर आज जर पाहिली तर वृद्ध माणसं संपूर्णपणे आणखीन वाटतात की सर्व प्रकारच्या ह्या सर्व बाह्यांगानं निवृत्त झालेली आहेत, सर्व कर्तृत्व संपलेलं आहे, महत्वाकांक्षा संपलेली आहे, पण तरी जीवनामध्ये अजूनही निराश आणि भकास आहे. पण शेवटी तरुणापासनं वृद्धावस्थेपर्यंत हीच जर आपल्या जीवनाची जर अवस्था असेल तर आपण काय निश्चित मिळवलं आणि काय मिळवणार आहे हा खरोखरच विचार केला पाहिजे. आणि त्यासाठी अध्यात्माची अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्यांना, तरुणांना असो दे, मध्यम अशा असलेल्या माणसाला असू दे, वृद्धावस्थेमध्ये असू दे, कोणीही असू दे, आपण सर्वजण माणसं आहोत. We are first and last, we are human beings. मी म्हणतो सतत, आपण माणूस आहोत. आणि जर माणूस जर असेल तर आपल्याला जीवन जगायचं आहे, जीवन घडवायचं आहे आणि जीवन पूर्णावस्थेपर्यंत न्यायचं आहे की ज्या वेळेला खरोखर माणूस तृप्त आणि समाधान पावेल, खरोखर आत्मशांतीचा अनुभव घेऊन अतिशय शांत जीवन जगू शकेल. यासाठी अध्यात्माची आवश्यकता. आणि म्हणून हा उद्देश ठेवून ह्या संपूर्ण समाजाला समोर ठेवून विज्ञाननिष्ठ असलेल्या, बुद्धिमान असलेल्या, वैचारिक असलेल्या या सर्व सामाजिक आणि अत्याधुनिक असलेल्या या सगळ्या पिढीला लक्षात ठेवून, समोर ठेवून आपल्याला या सगळ्यांना मार्गस्थ केलं पाहिजे. आणि त्यासाठी चाळीस वर्षापूर्वी हा श्रुतिसागर आश्रमाच्या स्थापना झाली आणि त्यापासून आजपर्यंत अखंडपणानं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर नव्हे भारताच्या बाहेर आम्हाला खूपदा संधी मिळाली की त्यामुळं आम्ही हा आध्यात्मिक प्रचार आणि प्रसाराचं कार्य अखंडपणानं आजपर्यंत चालू आहे. आणि असं असताना त्यातला एकच भाग तो म्हणजे दुसरा की ग्रंथलेख, अक्षर वाङ्मय. कारण माणसं येतात आणि जातात, आपण काय परमनंट नाही आहे, पण परमनंट जर कायमस्वरूपी दीर्घ काळपर्यंत टिकणार आणि समाजाला दिशा देणारे फक्त हे अक्षर वाङ्मय आहे. आणि त्यामुळं ते अक्षर वाङ्मय अत्याधुनिक तर्कशुद्ध युक्तिसंगत असलेल्या रॅशनल अनालिटिकल अप्रोच ठेवून, अंधश्रद्धा न ठेवता त्याप्रमाणे संपूर्णपणे हे वेदांतशास्त्र किंवा अध्यात्मशास्त्राची शास्त्राच्या अनुषंगानं सर्व मांडणी आणि लिखाण ते सुद्धा गेले चाळीस वर्ष अखंडपणानं जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस प्रकारचे ग्रंथ अनेक विषयांच्यावर मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये आम्ही आश्रमाच्या माध्यमामधून प्रकाशित केलेलं आहे. इतकंच नव्हे, एक सामाजिक बांधिलकी आमची सुद्धा आहे. आम्ही नुसतंच आध्यात्मिक कार्य करतो असं नव्हे, तर त्याबरोबर एक शैक्षणिक असं सुद्धा कार्य, सामाजिक, नंतर वैद्यकीय क्षेत्र आहे. म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण धर्मादाय दवाखाना आणि क्लिनिक आश्रमामध्ये गेले जवळ सतरा ते अठरा वर्ष अखंडपणानं चालवतोय. इतका सुंदर प्रतिसाद येतो की खेडेगावात तो असून सुद्धा त्या ठिकाणी ग्रामस्थ तर येतीलच आजूबाजूचे पंचक्रोशीमधले, पण मला सांगायला अभिमान वाटतो की त्या ह्याच्यामध्ये मुंबईपासनं, नगर, नाशिकपासनं खूप लांबून लांबून त्या ठिकाणी माणसं फक्त डॉक्टरांना भेटण्यासाठी आणि औषधं घेण्या, कारण का इतकी सुंदर आम्ही त्या ठिकाणी यंत्रणा आणि खूप खरोखरच काय कुणाला ईश्वराची कृपा असेल, परंतु आमची वैद्यकीय असणारी जी टीम जी आहे ती अलौकिक आमचे डॉक्टर्स अखंडपणानं कार्य करताय. आणि पूर्वीच्या काळी कोरोनाच्या अगोदर आम्ही दोन तीन खेडेगावामध्ये आम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन जात असू, म्हणजे दवाखाना, फिरता दवाखाना घेऊन आम्ही दोन तीन गावामधून अखंडपणानं ती सुद्धा मोफत सेवा दिलेली आहे. आजपर्यंत त्याच प्रिन्सिपलनं अजूनही आम्ही कितीही तोट्यामध्ये जरी असलो तरी अजूनही त्या प्रिन्सिपलमध्ये आम्ही यत्किंचित सुद्धा बदल केलेला नाही. सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आदिवासी भागामध्ये आम्ही अखंडपणे दरवर्षी जवळ दोन ते अडीच ते तीन लाख रुपयाची सर्व ग्रंथ किंवा त्या लिखाण साहित्य किंवा त्यांना असणारी त्या ठिकाणी पाच ते सहा शाळा आहेत. नाशिकचा आमचा जो आश्रम आहे त्या ठिकाणी आदिवासी सगळा तो भाग आहे, त्या भागामध्ये जवळ पाचशे ते सातशे विद्यार्थ्यांना अडीच तीन लाखाचे आम्ही सर्व ग्रंथसंपदा किंवा त्यांना लागणारं जे जे काही शैक्षणिक पाहिजे आहे ते सर्व आवश्यक असं आम्ही त्या ठिकाणी देतो. त्याच ठिकाणी आम्ही गेले चाळीस, आता आपल्याला भारतामध्ये सत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्ष होत आहे, परंतु एक असं खेडेगाव आहे आदिवासी की त्यांनी जन्मात कधी पाणी बघितलेलं नाही आहे. त्यांना आठ आठ दहा दहा किलोमीटर लांबून पाणी आणायला लागत होतं. ही विवंचना पाहिल्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी गेलो, संपूर्ण गावाचा सर्वे केला. सगळा डोंगराळ भाग होता, परंतु काही आम्हाला सायंटिस्टनी असा काही बरोबर दाखवला दोन तीन पॉईंट, आणि काय सुदैव की खरोखर इतकं प्रचंड पाणी लागलं त्या ठिकाणी. संपूर्ण पाणी योजना जी असते सरकारची, तशी ती संपूर्ण पाणी योजना मुक्त आणि फ्री संपूर्णपणे आम्ही आमच्या खर्चानं, आश्रमाच्या खर्चानं नव्हे, आमच्या सर्व भक्तांच्या साहाय्याने कारण मी अपील केलं सगळ्यांना की आपल्याला हे आदिवासी भागामध्ये कार्य करायचं आहे, पाणी योजना, नळ योजना राबवायची आहे, शाळेला पाणी द्यायचं आहे. सर्वांनी पुढे आले आणि आम्ही जो दहा ते पंधरा लाख रुपये गोळा करून ती बारा पंधरा लाख रुपयाची योजना सरकारच्या यंत्रणेमुळे त्याला एक कोटी दीड कोटी रुपये खर्च होता, तो आम्ही फक्त पंधरा लाखामध्ये आजपर्यंत ते अखंड पाणी त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारचं सामाजिक एक आमची बांधिलकी आहे, एक ॲटिट्यूड आहे की आपण जे काही करतो ते समाजाला परत दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण हे सर्व कार्य आजपर्यंत करतोय. आणि मला खूप अभिमान वाटतो की आश्रमाच्याच एक महान आचार्य आपल्या समाजामधले की एक लहान मुलगी की प्रचंड मोठ्या तपस्येनं तपश्चर्या, साधना, विवेक, विचार, चिंतन अखंडपणे त्या ठिकाणी करत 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 अशा एका अवस्थेला आलेले आहेत की लहानपणीच ते त्या खरोखर इतकं सुंदर प्रशस्त वक्तृत्व होतं, साधना होती की त्यावेळेपासून आजपर्यंत अखंडपणानं हेच कार्य या माताजी करत आहे. की खरोखर माताजीच्या बद्दल मी बोलणं खूप कमी आहे, खरं मला बोलता येणं फार अवघड आहे की वयाच्या सातव्या ते आठव्या वर्षापासून त्या सान्निध्यामध्ये आहे. शाळेमध्ये असताना सुद्धा शाळा बंद झाली की ताबडतोब त्या माझ्याकडे त्या दोन दोन तीन तीन महिने राहायच्या आणि शास्त्र अध्ययन करायच्या, राहायच्या, सगळं शिकायचे, आचार वगैरे सर्व. आणि दहावीमध्ये फक्त दहावी पास आहे, पण त्यावेळेला त्यांनी ब्याण्णव टक्के मार्क पडलेले होते त्याच्यामध्ये, परंतु सर्व संघ त्याग करून परीक्षा पास झाल्या आणि ताबडतोब आश्रमाशी निगडीत असं लहानपणापासून त्यांनी सर्वस्व संपूर्णपणे आयुष्य या कार्यासाठी संपूर्णपणे व्यतीत केले, समर्पित केलेलं असं जीवन आहे. एक त्यागमय जीवन, एक वैराग्य संपन्न जीवन आणि खरोखरच एक आचार शुद्धीचं, विचार शुद्धीचं, एक चारित्र्य संपन्न असं असणारं एक आदर्श विदुषी आणि संन्यासी महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. अशा या संन्यासी माताजी स्थितप्रज्ञानंद सरस्वती या हे सुद्धा माझ्याबरोबर अखंडपणाने गेले पंधरा वर्ष, त्या पंधरा ते वीस वर्ष कार्य करतायत आणि त्यांचंच या ठिकाणी मनोहर सभागृहामध्ये अठरा तारीखपासून चोवीस तारखेपर्यंत या ठिकाणी संध्याकाळी साडेसहा ते आठ या काळामध्ये प्रवचनमाला या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. या प्रवचनमालेचा विषय सुद्धा आहे की तुकाराम महाराजांचे बारा अभंग, की संत तुकाराम, जगद्गुरु संत तुकाराम, संत श्रेष्ठ तुकारामांचे निर्वाणाचे अभंग. आणि निर्वाणाचे अभंग सर्व अभंग गाथा तर सर्वांनाच माहीत आहे, परंतु ज्या वेळेला त्यांनी देह विलीन करायचा होता आणि त्यांच्या आयुष्यामध्ये समाजाला शेवटचा संदेश काय जर असेल तर हे बारा अभंग आहे. म्हणून याला निर्वाणीचे अभंग. आता निर्वाणीचा अर्थ मराठीमध्ये फक्त एक तुम्हाला माहीत आहे की शरीर सोडताना असलेले अभंग, हा सामान्य असलेला हा एक अर्थ आहे. पण आमचा जो अर्थ आहे निर्वाणीचे अभंग म्हणजे मोक्षाचे अभंग, की जीवनामध्ये अंतिम सत्य एकच आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग. ही जी अवस्था जी आहे माणसाला जीवन तृप्त आणि आनंदमय झालं पाहिजे. इतकं आनंदमय की बस जीवनामध्ये यत्किंचित सुद्धा कमी पडता कामा नये, सर्व मिळवायचं मिळवलेलं आहे. अशी जी परिपूर्ण असलेली अवस्था त्याला म्हणतात निर्वाण अवस्था आहे. आणि ती अवस्था कशी मिळवायची? आनंदाचे डोही आनंद तरंग ही जीवन जगत असतानाच, जिवंतपणेच, विषयांच्या मध्ये राहतानाच कशी मिळवायची, हे सर्व या संपूर्णपणे गाथे सार, सर्व जीवनाचं सार या बारा अभंगामध्ये. आणि बारा अभंग जर पाहिले तर निकृष्ट अवस्थेपासून परमोच्च अवस्थेपर्यंत. लक्षात घ्या, पहिला अभंग आहे की निकृष्ट अवस्था, अत्यंत दुःखी, कष्टी, निराश, बखात झालेला माणूस जरी असला तरी हरकत नाही, पण त्या अवस्थेपासून परमोच्च तृप्तीपर्यंत हा जो मार्ग जो आहे, ही जीवन यात्रा जी आहे, हा जीवनाचा मार्ग जो आहे तो कसा आहे आणि कसा कसा त्या टप्प्याटप्प्यानं आपल्याला जायचं आहे आणि कसा बदल करायचा, जीवनामध्ये बदलायचं आहे, बहिरंगानं बदलायचं नाही आहे, ऐश्वर सत्ता या ठिकाणी बदलायचं नाही, जीवन बदलायचं आहे, शरीर बदलायचं नाही आहे, काहीही टाकायचं नाही आहे, कपडे बदलायचे नाही आहे, आहे ते जीवन आहे, फक्त थोडंसं बदलायचं आणि थोडंसं बदलायचं आहे. आचार, विचार, उच्चार, भाव, भावना ह्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. आणि हा जो बदल जो आहे तोच विकास आहे. की आपण जे आज म्हणतो विकास विकास विकास, की जीवनाचा विकास, समाजाचा विकास, राष्ट्राचा विकास हा ऐश्वर्यानं होतो, ठीक आहे, पण प्रत्यक्ष जीवनाचा विकास जो आहे तो आचार, धर्म, कर्तृत्व, कर्तव्य, आचारशुद्धी, वाकशुद्धी, मनशुद्धी, भावनांची शुद्धी, वैचारिक शुद्धी, ही झाली पाहिजे. आणि ही जर झाली तर हळूहळू क्रमाक्रमानं जसं एखादं फूल जसं हळुवारपणानं उमलतं आणि ते परिपूर्ण विकसित होतं, त्याप्रमाणे जीवनाचा सुद्धा अंतरंगानं विकास होत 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 या संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी शेवटची अवस्था कशी प्राप्त होते ती या बारा अभंगांच्या मधून पूर्ण केली. थोडक्यामध्ये हा विषय आहे. असा हा विषय मुद्दाम खास, कारण का वाटतं लोकांना तुकाराम महाराज काय त्यात अभंग आहे, नाही नाही, जीवनाचं खरं रहस्य, जीवनाचं गूढ रहस्य या बारा अभंगांच्या मधून व्यक्त केलेलं आहे. असं हा कार्यक्रम चोवीस अठरा तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत या ठिकाणी होणार आहे. तर सर्व जे माध्यम जे आहेत या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमाला या ठिकाणी वाव द्यावं, प्रस्तुती द्यावी वर्तमानपत्रामध्ये. आणि